महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. महाभूपंथाची काशी समजल्या जाणाऱ्या अमरावती जिल्ह्यातील सिद्धपूर येथील दोन मठातील सेवेकरांनी माणुसकीला लाजेल असे कृत्य केले आहे. सुरेंद्रमुनी तळेगावकर या महाराजांच्या मठात सेवेकरी असलेल्या एका सतरा वर्षीय अल्पवयीन युवतीवर सुरेंद्र मुनी व त्यांचा साथीदार बाळकृष्ण देसाई या दोघांनी सातत्याने अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या वर्षापासून या युवतीचे लैंगिक शोषण केले जात असल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे पीडित मुलगी आठ महिन्याची गरोदर असल्याचं देखील समजते. सिरखेड पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक केली आहे. आरोपीमध्ये एका महिलेचा समावेश आहे. या लैंगिक शोषणात सदर अल्पवयीन युवतीची मावशीने देखील या आरोपींना सहकार्य केल्याची बाब समोर आली आहे. अल्पवयीन युवतीला आठ महिन्याची गरोदरधारणा झाल्यामुळे हे बेन फुटलं आणि पीडित मुलगी ही तिच्या मावशीसोबत मठात राहत होती. पीडित मुलगी ही मठातील इतर मुलीसह महिलांसोबत झोपली होती. रात्री दोन वाजेच्या सुमारास मावशीने पीडितेला झोपेतून उठवलं. नंतर ती तिला सुरेंद्र तळेगावकर यांच्या खोलीत घेऊन गेली. त्यानंतर सुरेंद्र तळेगावकर यांनी पीडितेवर लैंगिक अत्याचार केले आणि तरुणीने विरोध केल्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. पीडितेने याबाबत मावशीला सांगितल्यानंतर कोणालाही सांगू नको असं म्हणत मावशीने देखील मठातून बाहेर जाण्यासाठी रोखलं आणि दोन्ही नराधमांनी पीडित मुलगीवर वारंवार अत्याचार केले. एक दिवस मुलगी गरोदर असल्याचं समजताच मावशीने तिला हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा पीडित तरुण मुलीने डॉक्टरांना आपबीती सांगितली आणि डॉक्टरांनी तातडीने पोलिसांना कल्पना दिली आणि मठातील बाबाविरुद्ध पोलिसांनी कडक ॲक्शन घेतले आहे. दरम्यान सिरखेड पोलिसांनी पोस्कोचा गुन्हा दाखल करून आरोपी सुरेंद्र मुनी आणि तळेगावकर आणि बाळासाहेब देसाई आणि पीडितेच्या मावशीला अटक केली आहे.